नमस्कार नमस्कार मित्रांनो, आजच आहे संध्याकाळ, संध्याचं वातावरण आहे. हे बघा कसं आहे, पाठची साईड मस्त आहे. बघा ही साईडचं हे जलाव काढले नाही, झाडं म्हणजे झाडं तोडले नाही, रान तोडले नाही. हे बघा मस्त. आणि संध्याकाळ झाले आहे आणि संध्याकाळचं दाखवतो वातावरण. हे बघा संध्याकाळ, संध्याकाळ आता वाजले 6:30 वाजले असतील, मी काय घड्याळ भरलं नाही. हे जरा तोडलेलं आहे, झाडं तोडलेले आहेत. हे चला पुढे पुढे चला, असं हलो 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 पुढे जाऊया. चला पुढे पुढे आपण जाऊया. आपण आता सुटलेलं आहे. चला संध्याकाळ झाले आहे आणि आता कामावरून सुटत आहेत लोक. त्या गाड्या येत आहेत रस्त्याला. आता ही गाडी गेली आणि संध्याकाळी जास्त म्हणजे कामावरून लोक सुटतात. आणि मारले आज 6:30 वाजले असतील. काय मी काही घडी भरलं नाही, चालतोय. हे का पाठी हिरवगार हिरवगार आहे. हे बघा कसं वाटतं हिरवगार. आणि पाऊस येतोय आता, लवकर लवकर जायला पाहिजे आता पावसानं तरी. जसं आपण व्हिडिओ करीत नाही, जसं कमी ह्याच्यामध्ये करायचं आहे. परत दाखवतो तुम्हाला रस्त्याचा. पाऊस येतोय, पावसातनं लवकर जायला पाहिजे आणि संध्याकाळ झाले म्हणजे लवकर जायला पाहिजे. अंधार व्हायचा आता, बाकी आम्हाला आता अंधार होईल, जायला पाहिजे आता. पण ते पुढे बघून बघून एकटा आहे ना, लवकर जायला पाहिजे. चला हे बघा, हे गेट आहे. हे अजून आलेच नाही सेट. हे रानात जंगल झालेलं आहे, तिथं पाड्यात तोडली नव्हतं. हे बघ किती. पण आता गावी वातावरण शांत, एकदम निवांत वातावरण, शांत. कसा वाटला बघा व्हिडिओ आणि कमेंट करून सांगा. एवढाच.
धन्यवाद. आपला व्हिडिओ इतकाच. व्हिडिओ आवडला असेल ते शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. आपला व्हिडिओ इतकाच. तर संध्याकाळ झाले, हे बघा संध्याकाळचं मस्त. आणि आपण आता जात आहोत घरी, त्यामुळे संध्याकाळ झाले. चला, आपला व्हिडिओ इतकाच. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.